कोल्हापुरातील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयावर महापालिकेच्या आरोग्य पथकाकडून कारवाईचा बडगा. वैद्यकीय कचरा उघड्यावर टाकल्याप्रकरणी शनिवारी रुग्णालयावर कारवाईचे निर्देश, तर आरोग्य निरीक्षक मनोज लोट यांच्याकडून करण्यात आली कारवाई. अहमदनगरमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून खासदार निलेश लंके यांचा भव्य मोर्चा. कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी जनआक्रोश आंदोलनाला सुरुवात. अनेक राष्ट्रीय खेळाडू घडवणारा कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी स्टेडियम शासकीय जलतरण तलावाबाबत महत्त्वाची बातमी. नूतनीकरणाअभावी समस्यांच्या विळख्यात अडकलेल्या तलावाची दखल घेत जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत जलतरण तलावासाठी एक्क्याऐंशी लाखाचा निधी मंजूर. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक. जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली शांतता जनजागृती रॅलीला हिंगोली जिल्ह्यापासून सुरुवात. दोन पत्नी आणि दोनपेक्षा जास्त मुलं असणाऱ्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ देऊ नका, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची हिंदुत्ववादी संघटना असलेल्या विश्व हिंदू परिषदेकडून करण्यात आली मागणी. आषाढी एकादशीच्या निमित्त चाललेल्या वारीतील ज्ञानोबांची पालखी शनिवारी लोणंदमध्ये मुक्काम करणार, तर ज्ञानोबांच्या पादुकांच्या मिरास्नानासाठी मोठ्या संख्येने वारकरी निरेखोटे येथे हजर. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो दहा रुपये अनुदान देण्याचा मंत्रिमंडळात निर्णय. तसेच गाईच्या दुधाला प्रति लिटर तीस रुपये दर देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब. विधान परिषद निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून येणार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा दावा. तर अकरा जागांसाठी बारा उमेदवार रिंगणात असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा. पुण्यात ट्रॅफिक महिला पोलीस अधिकाऱ्यासह हवालदारावर पेट्रोल टाकून पेटवण्याचा धक्कादायक प्रयत्न. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला, मात्र घटनेमुळे शहरात खळबळ. साताऱ्यातील एका महिलेवर सरकारी रुग्णालयात कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया चुकीच्या पद्धतीने झाल्याची घटना. महिलेच्या किडनी लिव्हरला मोठं इन्फेक्शन, तर या प्रकरणाची महिला आयोगाकडून गंभीर दखल, दोषी आरोपींचं निलंबन करण्याची मागणी.
जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट. गैरसमजातून मुंबई महानगरपालिकेने गुन्हा दाखल केल्याची मुंबई पोलिसांची माहिती. वैद्यकीय शिक्षणासाठी घेण्यात येणाऱ्या नीट यूजी परीक्षेचे समुपदेशन पुढील आदेश येईपर्यंत स्थगित, तर आठ जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयात होणार सुनावणी. भाजपने संसदीय मंडळाची बैठक घेतली असती तर नितीन गडकरी पंतप्रधान झाले असते. शिक्रापूर इथं बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे खासदार डॉ. अमोल कोल्हे यांचा भाजपच्या कार्यकर्त्यांना टोला. कृषी विभागामार्फत खरीप हंगाम सन दोन हजार चोवीसमध्ये सर्वसाधारण व आदिवासी गटासाठी पीक स्पर्धेचे आयोजन. दरम्यान राज्य, जिल्हा व तालुका पातळीवरील पीकनिहाय प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी हजारो रुपये बक्षीस म्हणून देणार. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभा निवडणूक लढणार असल्याची रविकांत तुपकर यांची घोषणा. बुलढाणा जिल्ह्यातील सहाही विधानसभेत उमेदवार देणार असल्याची माहिती.